तर नमस्कार मित्रांनो, मी गोगोरे गुगे रोहित आणि हा माझा मित्र प्रेम जाधव. तर मित्रांनो, आज असंच आता थोड्या वेळापूर्वी घरी बसलेलो होतो.
ते मोकळं मोकळं वाटतंय जरा. झाड तोडलं वाटतं.
अरे हा, हे झाड तोडलं इथलं. तर मग असंच तो म्हटला ये बाहेर बसूया थोड्या वेळ. तर मग तो आला गाडी घेऊन मला घ्यायला. मग आता आम्ही दोघं चाललो बाहेर बसायला.
उद्या हॉल तिकीटला बोलवलंय राव.
उद्या का?
हा, तुम्हाला
या घेऊन मला तर नाही बोलवलं अजून.
ते जाऊ आपण आम्ही उद्या ना सकाळी येतो वळायला. आणि आता तू घरी काय सांगणार मग? आपल्याला एक एक तास तरी लागणार ना आता तुला.
आता मी दुसरा टाकलो टाकलो किती वाजेपर्यंत बाहेर.
ऐकून घ्यायचे मम्मी पप्पा.
मित्रांनो, अहो असं नाही काही, आता इथं 5 मिनिटासाठी चाललोय रिटर्न.
मग याचे मम्मी पप्पा बघा तुम्हाला कशी चुना लावतोय ह्यो. 5 मिनिटं म्हणतो.
नाही, आता एक 5 मिनिटासाठी चाललो, इथं थोडस गावचं काम होतं.
हॅलो हॅलो. याला म्हणतात पैसा.
हे मौज कर दी समजू. त्या घरी सुखी राहा. कमेंट बॉक्स वाचून नका जाऊ, काही पण वाचून घे.
मला काय म्हणायचं गुग्या, तिथून येऊन जाऊन आपल्याला ह्याला 100 रुपयाचं पेट्रोल लागेल का?
नाही, एवढं नाही लागणार.
समजा मी टाकायचं म्हटलं माझं माझं आता आता हे कारण खपक्यात कमी होणार फास्ट जर.
हा
हा, 100 मध्ये होऊन जाईल ना ते.
हा, 50. मी शिरगावला 50 म्हणून जाऊन आलोय.
बघा येऊ शिरगावला जातो, याचे मम्मी पप्पा याचं लक्ष ठेवा.
आईला मित्रांनो, ते ब्लॉग चालूच होता माझ्या थोडं पर्सनल
हे असे चाळे करतो. याच्या घरच्यांनी ह्याच्या लक्षात लक्ष ठेवा. यो बिघडून चाललाय, याचं काय वाया चाललं मला लक्ष दिसत नाही नीट सरळ कुठं जायचे. याच्या घरच्यांनी याच्या चष्मा बिस्मा घालून लक्ष ठेवायचं जरा. मग आता आपण भेटू पुढच्या टप्प्यावर तुम्हाला. तुम्ही या रोड मध्ये रोड बघा.
आपण तुम्हाला पण अशा प्रकारे आपण त्यांचा ब्लॉग
पोहोचलोय मारुंजीला. आता जरा पेट्रोल भरू.
गाडीमध्ये
काय ते वाटावं लागतं ना. ओ my God, नवीन खरेदी झाली, नवीन खरेदी झाली पाहिजे.
नवीन खरेदी झाली. आता लोकांकडे पैसा आलाय बघ.
लोकांकडे पैसा आहे. तुम्हाला स्कॅनर 10 वेळा टाकलं, तुम्ही 1 रुपये टाका ना त्याच्यावर. राव. असं कुठं असतंय काय कुठं?
जाऊ दे आता.
हा चला, आता 2 मिनिटं पेट्रोल भरल्यानंतर भेटू आपण.
ये बाबा, चल.
बंद कर पेट्रोल, उडन उडन पेट्रोल.
जाऊ दे, चला. तर मित्रांनो, हा प्रेम दादाचा आपलं कॉलेज आहे पाठीमागला बँकवालं.
कॉलेज
बरोबर, तुम्ही बघितलं असेल. तर आपण तिकडे कुठं चाललो?
झुल्याकडे चालू, झुल्याकड
किती लांब आहे आता?
तिथे समोर झुल्या ऑन टॉप.
गेल्या वाटतं.
Owner of all YouTube channel जुल्या भाऊ. नाद करते का? यावंच लागते. आता बघा, आम्ही त्याच्या पीजीवर जाताना लोकेशन रिव्हील करतो, तुम्ही येऊन त्याच्यावर हमला करा.
हमला करा, त्याला भेट द्या असं म्हणायचं.
हमला करा. अरे या, भेटू आपण, चला पुढे.
तर जा भेटू त्याच्या रूमवरती आपण.
एक मिनिट, त्याला कॉल लावा लागेल. नवीन त्यांनी रूम घेतली, मला माहित नाही ती रूम.
हा तर मित्रांनो, मग आपण चाललो आहोत झुल्याकडे.
जुल्याला काय लोकेशन सेंड करता येत नाही आणि काय करता येत नाही.
झुल्याला काय नीट सेंड करता येत नाही, लाईव्ह लोकेशन सेंड करून ठेवलं.
पिक्सल स्टे नाही नाही, लास्ट.
ही नाही लास्ट.
अरे मग इथं आहे का ती का? अरे कसे रे सगळे जंगली.
शिवी शिवी नको. सॉरी मित्रांनो, त्यांनी शिवी दिल्याबद्दल.
शिवीच नाही दिली मी.
ठीक आहे, नाही दिली तरी पण सॉरी.
मला वाटतं हीच गल्ली आहे मग अंदाज. आता ती जर समोरची स्प्लेंडर आहे का, ती नाही. हा थांबा, आता मी एखाद्याला मारीन. नाही मारणार. माहित नाही तुझी गाडी, त्याच्याकडे गाडी कुठे? हे येडा आहे काय तू? येडा आहे. थांबा गाईज, एक मिनिट थांबा, तुम्हाला 2 मिनिटात दाखवतो.
आपण अशा प्रकारे आपण पहिल्यांदा हे बघा इथं आलतो.
गाईज, या पोरामुळे माझ्या bag लागले त्याला, काहीच येत नव्हते नॉनसेन्समुळे.
then कोण येतो?
हा हा, आले आले.
बघ, त्याला अक्कल नाही राव, त्याच्यामुळे नापास झालो मी.
कोण आहे म्हणून आता
मग विष्णू, तू काय पायरीने आला खाली?
कोण येतो?
मी दुसऱ्याच फ्लोअरला होतो, चल ना दुसऱ्याच फ्लोअर.
असेल ना हे आपल्याला पैसे, तुम्ही पैसे दिले नाही ह्यासाठी त्यामुळे.
हे आपलंच आहे. दिलं दिलं दिलं. आपली आता पीजी ॲडव्हान्स झाली ना.
अरे इथं होतं झुल्याला, इथून वरून सांगता नव्हतं येत का? इथं ही पीजी माहित नाही त्याला. काय नाव आहे रे?
We live.
विलाय.
हा, माहिती आहे की.
हे सगळं आपले कॉन्ट्रॅक्टर.
ए अरे काढ घे.
अरे ती आता फ्लोअरवर आम्ही बटणं दाबत, आता दुसऱ्यावर मीच
तिसरं काम
नशीब चांगलं एक समोर पोर राहते का?
दाबलेलं.
पोर सगळी पोर आहेत पुढून.
पुरं पुरं आम्ही पोरं पोरं पुरं.
ते गॅलरीतून पाय पडत
चालू आहे.
रोहित आहे, फालतू नको करू.
कसं आहे?
तुला घरी यायचंय ना?
<laughs> तर मित्रांनो, तुम्ही बघा अशा प्रकारे आपल्याला धमकी देण्यात येत आहे, कारण की आपण आज असंच फिरत फिरत तिकडे आलतो.
घरी यायचंय का नाही?
हॅलो.
तुमकडे गेलं. चला, आलं का नाही अजून खाली?
अरे आलो मी खाली, कोणीच नाही आहे ना मी खाली.
तर अशा प्रकारे बघा, हा आपला मित्र आपला घ्यायला आलेला आहे.
हा हॅलो.
हे बघा, प्रेम जाधव पण आहे आपल्यासोबत.
हा यायला 2 मिनिटं थांब ना.
हातवर करा औषध.
हे जरा चुरकीट विरकीट आहे हे, फालतू मध्ये मोठा ब्लॉग बनवतोय हो.
तर तुमचं खालीवर झालंय. हा, तर चला भेटूया आपण वरती गेलो. आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण तुला रूमला आलतो. पण आता रूम उघडली की त्याचा अर्धा झाला, तो चढत होता.
हा उघडले, याला म्हणतात माझ्यासारखे. हो हो हो, फुकटाची म्हणून फॅन चालू ठेवते.
मग फुकटाचं आहे म्हणून सगळ्यात फॅन चालू ठेवतात. चला, हे बरं झालं, हे आतमध्ये काही घेऊन जात नाही चपला बिपला, म्हणजे मोकार वाजवले गेले असते. गॅलरी मस्त आहे मित्रांनो, रूमला व्हिजिट करा, म्हणजे बेटर आहे तसं.
पोरी नको दाखवू खाली, ते दिसू देणार नाही का?
दिसले असताना
नका बघू तरी पण लाजा नसल्यासारखंच करतात.
अरे दरवाजा लावत तर जा रे मुगे, आपल्या बापाची रूम नाही उघडायचं म्हणलं.
लोक बसा बोंबलत.
जुन्याचं आपलं हे, आपलं हे बेड आहे आपला, काही करीत इथं काही विषय नाही.
एवढं बेड आहे भाई.
मग आता काय तुझ्या यायला लोक झोपत का?
अरे दादा, मला एवढा वेळ होता.
हे बघ हे. अभ्यास.
ते बाय कसं मित्रांनो, अभ्यास फिभ्यास सगळं टाकाटक मग ठेवला त्यांनी.
जुन्याचं कपाट आलं नाही वाटतं अजून. रूम भारी आहे रे.
रूम भारी आहे. हे PG type यांना, त्याच्यामुळेच राहायला भेटतं. हे आपल्यासारखे लोक कॉलेज रूमला किती भाडे आहे?
दरवाजाला किती जागा चोरली दरवाजा, असं काय सिस्टम?
आतमध्ये रूम काढला जातो ना.
मित्रांनो, मग आपण जुल्याच्या रूमला थोडाफार एक मस्ती केली. मस्तीचा व्हिडिओ आपण काही काढला नाही.
याच्या आधी काय घटना झाली त्यासोबत सांग
त्याच्या आधी घटना अशी झाली, सांगायसारखी नाहीये मित्रांनो, जाऊ द्या.
तरी दे सांगून.
काय सांगायचं जरा शॉर्ट आहे का त्याच्यामध्ये. आपण पुन्हा निघालो आता आपल्या घराकडे. निघूया आता आपण. तुम्हाला मुंबई क्रॉस करून भेटू आता. क्रॉस करून चला. आता मित्रांनो, मग आपण त्या पोरगीचं म्हणजे डायरेक्ट रूमवरून आलो. आता प्रेम मला माझ्या घरापाशी सोडल, त्याला घेऊन जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आमचा ब्लॉग बघण्याबद्दल. बघत राहा. थोडंफार सध्या बोरिंग टाईप वाटत तुम्हाला, पण
बोरिंग नाही, आजचा लय भारी ब्लॉग आहे.
आजचा क्लासिकल ब्लॉग वाटत तुम्हाला, बघत बघा.
ओय, झेंडा का इथं ऑफिस उघडलं यांनी.
बाय.
घे, करून.